नमस्कार. चला, आज एका मस्त जागतिक सफरीवर जाऊया. पृथ्वीच्या तापमानाची सफर. कधी विचार केलाय का की आपला हा एकच ग्रह पण काही ठिकाणी इतका भयंकर उकाडा असतो की नकोसं होतं, तर दुसरीकडे हाडं गोठवणारी थंडी असते? असं का? चला तर मग आज यामागचं रहस्य उलगडून पाहूया. आता बघा, प्रश्न अगदी साधा वाटतो नाही का? पण याचं उत्तर तितकं सोपं नाहीये. एका बाजूला सहारा वाळवंटातला तो तळपळणारा सूर्य आणि दुसऱ्या बाजूला अंटार्क्टिकावर पसरलेलं ते बर्फाचं साम्राज्य. या दोन टोकांच्या हवामानामागे ना एक खूप मोठं आणि इंटरेस्टिंग सायन्स आहे. चला तर तेच आपण आज समजून घेऊया. तर या सगळ्याच्या मुळाशी आहे आपला सूर्य. हो, तोच. पृथ्वीला जी काही ऊर्जा मिळते ना, ती सगळी सूर्याकडूनच येते. सूर्यापासून येणारी ही जी उष्णता आणि प्रकाश आहे त्याला आपण सौरशक्ती म्हणू शकतो, किंवा सायन्सच्या भाषेत त्याला एक भारी शब्द आहे, इन्सोलेशन. आणि हे लक्षात ठेवा, आपल्या पूर्ण ग्रहाचं तापमान याच इन्सोलेशनवर अवलंबून आहे. ठीक आहे, तर आपल्या या ग्लोबल टूरची सुरुवात आपण पृथ्वीच्या अगदी मधोमध म्हणजेच विषुववृत्तापासून करूया. हा भाग म्हणजे पृथ्वीचा उष्णकटिबंध. सोप्या भाषेत सांगायचं तर पृथ्वीचा हॉट बेल्ट. हा जो पट्टा आहे ना, तो कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्यामध्ये पसरलेला आहे. म्हणजे विचार करा, ॲमेझॉनची ती घनदाट जंगलं किंवा आफ्रिकेतलं सहारा वाळवंट, हे सगळं याच पट्ट्यात येतं. आणि याचं मुख्य कारण किंवा वैशिष्ट्य काय, तर इथे सूर्याची किरणं एकदम सरळ म्हणजे डायरेक्ट खाली येतात. त्यामुळे काय होतं, तर इथे वर्षभर तापमान प्रचंड जास्त असतं. बरं, आता हे सूर्यकिरण थेट किंवा लंबरूपाने पडतात म्हणजे नेमकं काय होतं? एक सोपं उदाहरण घेऊया. समजा आपल्या हातात एक टॉर्च आहे आणि आपण तिचा प्रकाश सरळ भिंतीवर टाकला. काय होईल? तो प्रकाश एका छोट्याशा गोल जागेत जमा होईल आणि तिथे खूप प्रखर वाटेल, बरोबर? सूर्याच्या किरणांचं अगदी तसंच आहे. विषुववृत्तावरती कमी जागेत जास्त उष्णता देतात आणि म्हणूनच हा भाग इतका गरम असतो. चला, आता या हॉट बेल्टमधनं बाहेर पडूया. विषुववृत्तापासून थोडं वर म्हणजे उत्तरेकडे आणि खाली दक्षिणेकडे प्रवास करूया. आपण आता प्रवेश करतोय समशीतोष्ण कटिबंधात. नावावरूनच कळतंय, सम, शीत, उष्ण, म्हणजे इथे हवामान एकदम बॅलेन्स्ड असतं. हा जो विभाग आहे तो उत्तर आणि दक्षिण गोलार्धात त्या गरम आणि थंड पट्ट्यांच्या बरोबर मध्ये येतो. इथे काय होतं माहितीये? सूर्यकिरणं त्या उष्ण कटिबंधासारखी एकदम सरळ नाही पडत, तर थोडीशी तिरपी पडतात आणि यामुळे तापमानात एक मस्त संतुलन साधलं जातं. खूप गरमही नाही आणि खूप थंडही नाही. आणि म्हणूनच आपल्याला इथे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असे वेगवेगळे स्पष्ट ऋतू अनुभवायला मिळतात.
आता आपल्या या सफरीचा शेवटचा टप्पा आणि सर्वात थंडगार टप्पा. आपण पोहोचलो आहोत शीतकटिबंधात, पृथ्वीचे गोठलेले प्रदेश. चला तर मग पाहूया की इथे इतकी हाडं गोठवणारी थंडी का असते? आणि याचं कारण आहे अतिशय तिरपे सूर्यकिरण. परत एकदा तो टॉर्च आठवा. जर आपण तोच टॉर्च सरळ न धरता तिरपा धरला तर काय होतं? प्रकाश जास्त जागेवर पसरतो, पण त्याची तीव्रता ती कमी होते. ध्रुवीय प्रदेशात म्हणजे पोल्सवर सूर्यकिरणं अगदी अशीच मोठ्या क्षेत्रावर विखुरतात. त्यामुळे तिथे उष्णता खूपच कमी पोचते आणि परिणाम वर्षानुवर्षे साचलेला बर्फ. म्हणजे बघा, थोडक्यात सांगायचं झालं तर काय, उष्णकटिबंधात सूर्यकिरण एकदम डायरेक्ट म्हणून तापमान जास्त आणि शीतकटिबंधात सूर्यकिरण खूप जास्त तिरपे म्हणून तापमान एकदम कमी. याचा अर्थ पृथ्वीवरच्या तापमानाचा सगळा खेळ हा सूर्यकिरणं कोणत्या अँगलने पडतात यावरच अवलंबून आहे. किती सोपं आहे ना? पण थांबा थांबा, आपली सफर अजून संपलेली नाहीये. तुम्हाला वाटत असेल की फक्त विषुववृत्तापासूनचं अंतर तापमान ठरवतं, पण तसं नाहीये. अजूनही काही फॅक्टर्स आहेत. आत्तापर्यंत आपण आडवा प्रवास केला, बरोबर? आता आपण एक वेगळा म्हणजे उभा प्रवास करणार आहोत, जमिनीपासून थेट आकाशाकडे. कधीही कुठल्या हिल स्टेशनवर किंवा डोंगरावर गेला आहात, एक गोष्ट नोटीस केलीये का की जसजसं आपण उंच जातो तसतसं वातावरण थंड होऊ लागतं? यालाच सायन्समध्ये म्हणतात नित्य तापमान घट किंवा नॉर्मल लॅप्स रेट. आता असं का होतं? कारण उंचावर हवा विरळ असते आणि ती सूर्याची उष्णता फार काळ धरून ठेवू शकत नाही. सिंपल, उंची वाढली की तापमान कमी होत. आणि गंमत म्हणजे याचा एक ठरलेला रेट आहे. सरासरी प्रत्येक एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर उंचीवर तापमान साधारणपणे सहा पॉईंट चार डिग्री सेल्सिअसने कमी होतं. विचार करा. आणि म्हणूनच हिमालय किंवा आल्पसारखे उंचच्या उंच पर्वत कायम बर्फाने झाकलेले असतात, जरी ते उष्णकटिबंधाच्या जवळ असले तरीही. सगळा उंचीचा खेळ आहे. पण एक मिनिट, हा नियम काय नेहमीच लागू होतो? म्हणजे असं कधीच होत नाही का की उंची वाढली आणि तापमानही वाढलं? या नियमाला काही अपवाद असेल का? आणि याचं उत्तर आहे हो, यालाही अपवाद आहे. काही वेळा असं होतं, विशेषतः शांत थंड रात्रींमध्ये डोंगराळ भागात दऱ्यांमध्ये थंड हवा खाली बसते आणि तिच्यावर गरम हवेचा एक थर तयार होतो. मग काय होतं? उंचीनुसार तापमान कमी होण्याऐवजी उलटं वाढायला लागतं. या विचित्र उलट्या परिस्थितीलाच विपरीत तापमान किंवा टेम्परेचर इन्व्हर्जन असं म्हणतात.
बरं, आता शास्त्रज्ञ हे सगळं जागतिक तापमान एका नकाशावर कसं दाखवतात? तर ते वापरतात समताप रेषा, म्हणजेच आयसोथर्म्स. या म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर नकाशावरच्या अशा काल्पनिक रेषा ज्या समान तापमान असलेली सगळी ठिकाणं एकमेकांना जोडतात. आणि या रेषांमुळे आपल्याला हे जे उष्ण आणि थंड पट्टे आहेत ना, हे पॅटर्न्स एकदम स्पष्टपणे समजायला मदत होते. चला, आता काही एकदम रंजक आणि थक्क करणारे वर्ल्ड रेकॉर्ड्स बघूया. या उदाहरणांवरून आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं किती महत्वाचं आहे हे आपल्या लगेच लक्षात येईल. फक्त हे आकडे बघा एकदा. कल्पना करा, लिबियामध्ये अल अजिझिया इथे तब्बल अठ्ठावन्न डिग्री सेल्सिअस तापमान आणि दुसऱ्या टोकाला अंटार्क्टिकाच्या वॉस्टॉक स्टेशनवर मायनस एकोणनव्वद डिग्री. काय प्रचंड फरक आहे हा! आपल्या भारतातही बघा, गंगानगरमध्ये चोपन्न डिग्री, तर दुसरीकडे लेहमध्ये उंचीमुळे हिवाळ्यात सरासरी तापमान मायनस दहा डिग्री असतं. म्हणजे बघा, उष्णकटिबंध, शीतकटिबंध आणि उंची या सगळ्याचा परिणाम या आकड्यांमधून किती स्पष्ट दिसतोय. तर आज आपण काय पाहिलं की सूर्यकिरणांचा अँगल आणि समुद्रसपाटीपासूनची उंची हे दोन फॅक्टर्स पृथ्वीवरचं तापमान ठरवण्यात सगळ्यात मोठा रोल प्ले करतात. आता जाता जाता आपल्यासाठी एक प्रश्न. आपल्या परिसरातल्या तापमानावर ह्यापैकी कोणता घटक जास्त परिणाम करत असेल? सूर्यकिरणांचा कोन की उंची? जरा विचार करा आणि आपल्या आजूबाजूच्या हवामानाचं निरीक्षण करून बघा.